जय हिंद, वंदे मातरम. मी आहे योगेश सोनार. आपण बघतायत खानदेशी A2Z Guide हे यूट्यूब चॅनल आणि आज आपण बघणार आहेत ज्या पण भाऊचं आणि बहिणीचं इंडियन आर्मीचं स्वप्न साकार झालेलं नाही. तुमचं खूप मेहनत घेतली, खूप तुम्ही प्रॅक्टिस केली, पण तुम्ही आर्मीमध्ये भरती होऊ शकले नाही. आता अग्निवीर झाले, याच्या अगोदर पण भरपूर अग्निवीरच्या भरत्या झाल्यात, आर्मीच्या भरत्या झाल्यात, पण याच्यात कुठल्या याच्यात तुमचं वय बसलं नाही, XYZ तुम्ही मेडिकल पास झाले नाही, तुम्ही रनिंगमध्ये आले नाही, तर सगळं तुमचं या भरतीमध्ये सर्व क्लिअर होणार आहे. आणि ज्या पण भाऊचं आणि बहिणीचं एक स्वप्न आहे की जायचं तर इंडियन आर्मीमध्ये जायचं, तर हा व्हिडिओ तुमचं हे स्वप्न साकार करून दाखवणार आहे. तर व्हिडिओ स्किप नका करा, व्हिडिओ पूर्ण बघा आणि काय सांगतोय हे व्यवस्थित ऐका. तर इंडियन आर्मीमध्ये 723 जागांची परमनंट भरती निघलेली आहे. ह्या ज्या जागा आहेत त्या अग्निवीरच्या जागा नाहीत, तर डायरेक्ट डिपार्टमेंटमध्ये परमनंट जागा ही असणार आहे. तर AOC भरती म्हणजे आर्मी ऑर्डनन्स कॉर्प्स, यामध्ये 723 जागांची परमनंट भरती निघलेली आहे. टोटल 9 पदांवर ही भरती होणार आहे. Material Assistant, Junior Assistant, Civil Motor Driver, Tele Operator, Fireman, Carpenter, Painter, MTS आणि ट्रेड्समन अशा टोटल 9 पदांवर ही भरती होणार आहे. यातून दोन पद सांगतो मी, ट्रेड्समन आणि फायरमन या दोन पदांच्या जागा असणार आहे 637. 723 जागांमधून 637 जागा या दोन ट्रेडच्या असणार आहे. तर जास्तीत जास्त या दोन ट्रेडमध्येच तुम्ही फॉर्म भरा, तुम्ही 100% आर्मी झालेले असणार. फक्त मी जसं सांगतोय तसं तुम्ही फॉलो करणार तर तुम्ही या भरतीमध्ये तुमचं स्वप्न नक्की साकार करणार. तर या दोन पदांमध्ये तुम्हाला अर्ज करायचा आहे. यासाठी शैक्षणिक पात्रता लागणार आहे, फक्त तुम्ही 10वी पास पाहिजे, फक्त तुम्ही 10वी पास पाहिजे. मग का हो सर, आम्ही तर 10वी पास आहे पण आमचं वयच बसत नाही. तर या भरतीमध्ये ज्या पण भाऊचं 18 ते 25 वय असेल, SC ST ला 5 वर्ष, OBC ला 3 वर्ष प्लस सवलत दिलेली आहे. तर ज्या पण भाऊचं स्वप्न असेल, वय जास्त असेल तर 18 ते 25 वय आहे, SC ST ला 5 वर्ष, OBC ला 3 वर्ष अशी वयाची सवलत राहणार आहे. फक्त शिक्षण हे 10वी पास लागणार आहे. मेन म्हणजे या भरतीला फी लागणार नाहीये, फक्त तुम्हाला अर्ज करायचा आहे. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे 22 डिसेंबर 2024. काय सांगितलंय, नोकरीचं ठिकाण असणार आहे संपूर्ण भारत, फी नसणार नाही. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे 22 डिसेंबर 2024. उंची लागणार आहे. भरपूर भाऊंना प्रश्न असेल, आमचं 10वी पण आहे, वय पण बसतंय, मग माझी उंची कमी आहे. तर या भरतीला उंची लागणार आहे 165 सेंटीमीटर. फक्त 165 सेंटीमीटर हाईट ज्या पण भाऊचे असेल तरी तुम्ही या भरतीला अर्ज करू शकता. छाती पाहिजे 81, फुगवून पाहिजे 86, वजन पाहिजे 50 किलो, 1600 मीटर रनिंग होणार आहे. यासाठी टायमिंग असणार आहे. का हो सर, मग माझं वजन जास्त आहे, माझ्याने ना पळलं जात नाही, माझ्याने ना धावलं जात नाही. तर टेन्शन नको घेऊ, फक्त 15 दिवस प्रॅक्टिस कर तू.
तर 1600 मीटर रनिंगसाठी टायमिंग सांगितलं आहे 8 मिनिटं 23 सेकंद. 8 मिनिटं 23 सेकंद म्हणजे 8 मिनिटं 23 सेकंद मध्ये कमीत कमी तू 2.5 किलोमीटर धावू शकतो. किती बी रनिंग झाल्यावर 53 किलो वजनाचं तुम्हाला डमी उचलून 183 मीटर धावायचं आहे. त्याला वेळ दिलेला आहे 96 सेकंद. एकदम इझी होऊ शकतं बरं का. हे फक्त सांगायला थोडं अवघड वाटतंय आणि तुम्हाला ऐकायला थोडं अवघड वाटतंय. 53 किलो वजनाचं डमी 183 मीटर म्हणजे 200 मीटर पकडून घ्या. तर आपल्या खांद्यावर 65 किलो वजनाचं एक डमी दिलेला आहे, एक गसोडी दिली आहे, गोधडं दिलेलं आहे, XYZ काहीतरी वजन दिलेलं आहे आणि आपल्याला 183 मीटर धावायचं आहे. यासाठी टाइम असणार आहे 96 सेकंद. 96 सेकंदामध्ये मी सांगतो, कमीत कमी मी फायरमनच्या भरपूर भरत्या दिलेल्या आहेत. हे एकदम इझी बरं का. हे जे ग्राउंड सांगतोय ना, एकदम इझी. तुम्ही डोळे बंद करून सुद्धा ग्राउंडला उतरू शकता आणि 100 पैकी 100 मार्क हे घेऊ शकता. म्हणजे मनाला शंका वाटू नका की मी हे ग्राउंड काढल का, हे काय सांगतोय हा भाऊ नवीनच. तर 53 किलो वजनाचं 183 मीटर घेऊन 96 सेकंदात पूर्ण करायचं आहे. त्यानंतर 2.7 मीटर लांब उडी मारायची आहे, म्हणजे 3 मीटर पकडून घ्या. मोस्टली 9-10 फुटाची तुम्हाला उडी मारायची आहे आणि 3 मीटर रोप चढायचा आहे, म्हणजे दोर चढायचा आहे, म्हणजे 10 फूट पकडून घ्या तो पण 9-10 फूट. तर एवढं हे याच्यात इव्हेंट असणार आहे, टेन्शन नका घ्या. आणि जसं आपला पोलीस भरतीचा आर्मीचा जसा पेपर असतो आणि फायरमन ट्रेड्समन याच्यानुसार तुम्हाला मी दोन पुस्तकं सजेस्ट करेल, ते खाली पिन मध्ये दिलेले आहेत. तुम्ही त्या पिनला क्लिक करून ते घरपोच मागू शकता. तर फ्लिपकार्टवरनं तुम्ही ते दोघं पुस्तक परचेस करा, व्यवस्थित अभ्यास करा आणि मेहनत घ्या. ग्राउंडचं टेन्शन नका घ्या, मी ग्राउंड तुम्हाला 15 दिवसात कंप्लीट करून देईल. तुम्ही ग्राउंडचं अजिबात टेन्शन नका घ्या, फक्त तुम्ही पहिले फॉर्म भरा आणि पेपरचा अभ्यास आजपासूनच करून द्या. तर अर्जाची शेवटची तारीख आहे 22 डिसेंबर 2024. तर जास्तीत जास्त हा व्हिडिओ आपल्या 10वी कंप्लीट झालेल्या, ज्यांचं वय हे 18 ते 25 असेल आणि ज्यांचं 10वी पास असेल आणि हाईट त्यांची 1.65 असेल आणि त्यांचं एकच स्वप्न असेल, मी आर्मीत भरती व्हायला पाहिजे होतो, तर भरती नक्की होशील. हा रूल फॉलो कर, याच्यात फॉर्म भर आणि मी जसं सांगतो तसा अभ्यास कर, नक्की तुम्ही सक्सेस होणार. ते दोन पुस्तक मी परचेस करून देईन, व्यवस्थित अभ्यास करायचा आहे. ज्याचं वय बसल, ज्याचं क्वालिफिकेशन बसल, ज्याची हाईट बसल, अशा सर्व भाऊंनी यामध्ये फॉर्म भरायचा आहे आणि या सुवर्ण संधीचा फायदा घ्यायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल एक लाईक करून द्या. तुमच्यासाठी एवढं चांगलं चांगलं गाईड करून चांगली चांगली माहिती पुरवण्याचा प्रयत्न करत असतो, सगळं वेळ तुम्हाला देण्याचा प्रयत्न करत असतो. तर तुम्ही हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त 10वी झालेल्या भाऊ आणि बहिणींपर्यंत शेअर करा. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.